राम राम मित्रांनो. मित्रांनो, दरवर्षी बजेट होतं, दरवर्षी काय स्वस्त होतं, दरवर्षी काय महाग होतं, कोणाला किती टॅक्स रिलीफ भेटतो, कोणाला किती टॅक्स वाढतो, कोणत्या किमती घटतात, काय मिळतं सर्वसामान्य जनतेला, काय भोपळा मिळतो का काय मिळतो का काय, ही सगळी अपेक्षा ह्या बजेटमधून वापरली जाते. मित्रांनो, एवढ्या दहा एक वर्षामध्ये बजेटची चर्चा सर्वसामान्य जनतेमध्ये सुद्धा व्हायला लागली. पहिलं एवढं त्याची साक्षरता नव्हती, बजेट कळत नव्हतं, आत्ता पण बऱ्याच लोकांना कळत नाही, परंतु एक उत्सुकता असते, काय स्वस्त झालं, काय महाग झालं, कितीपर्यंत टॅक्स वाढले, टॅक्स रिलीफ काय मिळतो का वगैरे वगैरे. आणि ज्या सरकारचं ह्या पुढच्या एक वर्षाचं आर्थिक धोरण काय आहे, विकासाची मुद्दे काय आहे, शेतकऱ्यांसाठी काय दिलं, रेल्वेसाठी काय दिलं, अनेक उत्सुकता ह्या बजेटच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला असते. मित्रांनो, सामान्य माणूस सुद्धा तेवढ्याच उत्सुकतेने ते बजेटचे भाषण ऐकत असतो. फरक कळू कळू नाही कळू, त्याच्यातून आपल्याला काही फायदा काय काय काही नसतं, परंतु ह्या पाच दहा वर्षामध्ये जी साक्षरता वाढली, आर्थिक साक्षरता, त्याचा परिणाम आहे की प्रत्येक जवळजवळ नव्वद ऐंशी नव्वद टक्के लोक हे बजेटचं भाषण उत्सुकतेने ऐकतात आणि आपल्यासाठी काही फायदा आहे का, काही रिलीफ मिळतो का सर्वसामान्य जनतेला. आता जे काही कायदेशीर बाबी आहे किंवा आर्थिक बाबी आहे, प्रत्यक्ष लाभ सर्वसामान्य जनतेला मिळतोच असं नाही, परंतु ती एक उत्सुकता असते, काय स्वस्त झालं, काय महाग झालं, कसा रुपया आला, कसा रुपया गेला, ही जी काय पहिल्यापासूनची धारणा होती, त्यामुळे एक उत्सुकतापोटी जनता ह्या आर्थिक भाषणं किंवा आर्थिक सर्वेक्षण, आर्थिक संकल्प बघत असतो. तसंच ह्या वेळेचा पण आर्थिक नियोजन आपण ऐकलं असेल, माननीय अर्थमंत्री सीतारामन निर्मला सीतारमन यांनी जे काय आर्थिक बजेट संसदेमध्ये प्रस्तुत केलं आणि एक मोठा धमाका उडाला. मित्रांनो, काय येतं, किती खर्च झाला आणि काय उत्पन्न येतं आणि काय कसं त्याचा खर्च केला जाणार, कोणत्या सेक्टरला किती पैसे मिळणार, किती कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांवर खर्च करणार, यावर कोणतीही चर्चा न होता त्यांनी जे काय सांगितलं, बारा लाखापर्यंत करमुक्त उत्पन्न उत्पन्न आणि जे काय तमाम नोकरदार होते ज्यांचे उत्पन्न दहा बारा लाख रुपये आहे, आठ नऊ लाख रुपये आहे, असे लोक प्रचंड आनंदित झाले. आणि आता हे म्हणतात की पुढच्या दोन निवडणुका हो घातलेल्या, दिल्लीची तर आत्ताची आणि बिहारची या वर्षाच्या शेवटी शेवटी येणार आहे. दोन्ही राज्यामध्ये परत स आपल्या स आपल्या पक्षाला थोडासा आधार मिळावा म्हणून कदाचित हे बजेट प्रस्तावित के प्रस्तुत केलं असेल भाजपच्या अशा सरकारने.
परंतु मित्रांनो, जे काही पाच दहा वर्षापासून मोदी सरकारने सर्वसामान्य म्हणजे जे काही मध्यमवर्ग आहे, नोकरदार होतं, नोकरदार वर्ग यांच्या तोंडाला पानच पुसलेले आपण बघितलं असेल. खरं म्हणजे जी एस टीमध्ये काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे. म्हणजे काय अप्रत्यक्ष कर सर्वसामान्य जनता भरते. आता प्रत्यक्ष कर भरणारे काय दहा पाच दहा टक्के लोक असतील भारतामध्ये टोटल, आहे का नाही. जे नोकरदार आहे त्यांना तर काही विषय नसतो, त्यांचे पगारामधून त्यांचा टॅक्स कट झालेला असतो. या त्यामुळे सगळ्यात जास्त नोकरदार ह्या याच्यामुळं खुश झालेले की बारा लाखापर्यंत जर आपलं उत्पन्न असेल, वार्षिक वार्षिक पॅकेज आपण ऐकतो मुलांना की बारा लाखाचं पॅकेज, आठ लाखाचं पॅकेज, सात लाखाचं पॅकेज, काही काहींना चोवीस लाखाचं पॅकेज, आणि याच्यातून टॅक्स वजा जाऊन त्यांच्या हातात किती मिळतो तो विषय वेगळा. परंतु जी काही घोषणा झाली बारा लाखापर्यंत उत्पन्न असेल तर त्यावर टॅक्स नाही. त्यामुळे दोन दिवसापासून फक्त बारा लाख बारा लाख बारा लाख बारा लाख ती चर्चा होती. जसं काय मोदी सरकारने चौदामध्ये जी घोषणा केली होती प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख मिळतील, आता ते पंधरा लाखाची पैकी बारा लाख दिले काय असं माहीत नाही मित्रांनो. परंतु एक विनोद म्हणून की मोदी सरकार मोदी साहेबांनी असं म्हणतात का त्यांनी प्रत्यक्ष म्हटलेलं कधी आठवत नाही किंवा निवडणुकीच्या याच्यामध्ये नाही, त्यांनी ती वेगळ्या दृष्टिकोनातून मांडलं होतं. परंतु विरोधी पक्ष सातत्याने टीका करतात की मोदी सरकार, मोदी साहेब प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये कधी टाकणार आहे, त्यातले बारा लाख रुपये दिले काय, बारा लाखावर टॅक्स नाही, बारा लाखावर टॅक्स नाही, असं सध्या चालू आहे. परंतु इतर जे काही घटक आहे वेगवेगळे, आर्थिक क्षमता आणण्याची, भारत आपल्या देशाला एक समृद्ध बनवण्याची जे काय त्यांची घोषणा आहे की सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित भारत करायचा आणि जी काय आजच्या पाचव्या स्थानावर आर्थिक अर्थव्यवस्था आहे आपली ती तिसऱ्या स्थानावर न्यायची, त्या दृष्टीने हा पुढचा पाऊल आहे काय, यावर पण चर्चा बरेच अर्थतज्ञ करतात. आणि त्यातला जो काय टॅक्स स्लॅब आहे, आता असं म्हणतात की पुढच्या शेवटच्या ह्या अधिवेशनाच्या शेवट शेवट जे काय <clears throat> tax file वगैरे म्हणजे विधेयक ते मांडणार आहे टॅक्सच्या संदर्भात, त्याच्यात पण काही नवीन घोषणा केल्या जाऊ शकतं का माहीत नाही. परंतु पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे तीन लाखापर्यंतच्या उत्पन्नालाच टॅक्स पडत होता, नंतर चार लाख केलं, नंतर पाच लाख केलं, पाच ते सात लाखापर्यंत पाच टक्के, नंतर पुढचे ते टक्केवारी वाढत जात होती. आता जवळजवळ बारा लाखापर्यंत म्हणजे हे उत्पन्न वाढत आहे, बारा लाखाच्या पुढे टॅक्स होणार आहे आणि त्यामुळं प्रत्यक्ष लाभ ह्या नोकरदार वर्गांना मिळणार आहे, मध्यमवर्गीय लोकांना मिळणार आहे. की जे काही टॅक्स कट होत होतात म्हणजे दर दर महिन्याला त्यांचं इन्क्रीमेंट समजा दोन तीन चार हजार रुपये तरी नक्की वाढणार आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय जनता खुश झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे काही सगळं करण्याचं जे काही विचार अर्थमंत्र्यांनी केला असेल त्याला कारण म्हणजे जी काही देशाची आर्थिक स्थिती पूर्ण जगभर मंदीचं वातावरण आहे, डोलायमय स्थिती झालेली आहे. आणि तिकडे ट्रम्प तात्या काय काय निर्णय घेता आपण बघतोय मित्रांनो. काल कपाळा दिवशीच त्यांनी एकवीस टक्के टॅक्स आयातीवर केलेला आहे त्यांनी. म्हणजे म्हणजे ह्या गोष्टीमुळं प्रचंड देशामध्ये खळबळ माजलेली आहे. काही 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 काहींचं दिवाळं वाजलेलं आहे. जर्मन जी काही एक महासत्ता होती, जर्मन देश आपण बघलो बघत असाल मित्रांनो, आजची त्यांची आर्थिक स्थिती काय झालेली आहे, पूर्ण डबघाईस गेलेली आहे. की जे जर्मनचे एक नाव जर्मन मेड म्हटलं की त्याच्यावर पाहण्याची एक वेगळा दृष्टिकोन होता, एक वेग वेगळी भक्कमता होती, प्रचंड मोठी अर्थव्यवस्था होती. परंतु चीनच्या अतिक्रमणाने म्हणा किंवा जे काही <clears throat> वेगवेगळे त्यांचे आर्थिक धोरणं कसे चुकत गेले आणि आज कसा बट्टेबोळ झाला, तसंच युकेचं झालं. आणि या सगळ्या <clears throat> पडझडीमध्ये भारत शाबूत आहे. त्याला म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व. का आपण बघितलं असन कोविडमध्ये सगळे देश पैसे वाटत वाटत होते, प्रत्येक अकाउंट प्रत्येक व्यक्तीला पैसे देऊन त्यांना हे करत होते. परंतु आपल्याकडं सुद्धा बरेचसे अर्थतज्ञ, विरोधी पक्ष लोक डायरेक्ट लोकांच्या खात्यामध्ये पैसे टाका, लोकांना डायरेक्ट मदत करा, हे करा ते करा सांगत होते. परंतु मोदी साहेबांनी तर तसं काही केलेलं नाही, कोणाच्या अकाउंटवर पैसे दिले नाही, फक्त वेगवेगळ्या काय फ्री धान्य असेल काय ज्या वेगवेगळ्या छोट्या सवलती दिल्या. परंतु जे आर्थिक व्यवस्था, आर्थिक स्थितीकडे ज्याप्रमाणे त्यांनी लक्ष ठेवलं ते त्यामुळं आज भारत सुस्थितीत आहे. आज आपण बघितलं भारताच्या आजूबाजूचे देश कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, काय त्यांची स्थिती आहे, त्यांची आर्थिक स्थिती काय आहे, तिथलची बेकारी, महागाई प्रचंड वाढलेली आहे. आज सुद्धा आपल्याकडे सुद्धा महागाई आहे, कारण डॉलरचा भाव ती त्र्याऐंशीवरून शहाऐंशी रुपये झालेला आहे. अजून तो वाढू शकतो. ज्या प्रकारे ट्रम्प तात्यांचे धोरणं वाढत आहेत, ते सत्तेवर आल्यानंतर ज्या प्रकारचे ते धडाधड निर्णय घेतात आणि त्यांचं फर्स्ट अमेरिका जे धोरण आहे त्यामुळे त्या फर्स्ट अमेरिकेच्या धोरणामुळे देशाची काय वाताहत होती ते पुढे दिसणारच आहे. परंतु तिची प्रेरणा म्हणजे मोदी साहेबांची प्रेरणा त्यांनी घेतलेली आहे का मोदी साहेबसुद्धा प्रथम देश, फर्स्ट इंडिया हे जे काही त्यांचं धोरण आहे त्या धोरणातून प्रत्येक निर्णय भारताला समृद्ध कसं करता येईल, भारता भारत समृद्ध कसा राहील, भारतीय लोक कसे सक्षम होतील आर्थिक दृष्टीनं, याचा विचार ते सातत्याने करत होते. एक एक आता एवढं जवळजवळ आठ अकरावं अर्थसंकल्प असेल त्यांचा, त्या प्रत्येक याच्यामध्ये असं रिलीफ दिलेलं नव्हतं. म्हणजे निवडणुका तोंडावर आल्यानंतर प्रत्येक सरकार लोकांना वाटतंय, परंतु चोवीसच्या अगोदरचं जरी आपण बघितलं मित्रांनो अर्थसंकल्प तर एवढं काही दिलं नव्हतं. परंतु आता निवडणुका नसताना सुद्धा अर्थमंत्र्यांनी ज्या प्रकारे सवलती हे केल्या, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, रेल्वे क्षेत्र घ्या, शेती क्षेत्र घ्या, शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आता क्रेडिट कार्ड तीन ऐवजी पाच लाखाचं त्यांना कर्ज मिळणार आहे. जे काही <clears throat> वेगवेगळे सेमी सेक्टर आहे, वेगवेगळे लघु उद्योग आहे, त्या लघु उद्योगांना सुद्धा पाच कोटीऐवजी वीस कोटी रुपये कर्ज मिळणार आहे. म्हणजे एक मित्रांनो असं आहे की फ्री मिळणार नाही तुम्हाला, ते कर्ज घ्यायचं ते हळूहळू फेडायचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे फुकट काही मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावं लागणार. त्यासाठी सरकार तुम्हाला मदत करणार आहे. तुमची जी क्रिएट क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी आहे, तुमची जी काही संकल्पना आहे, तुमची जी काही क्षमता आहे, त्यानुसार तुमचं काम, तुमचा व्यवसाय, तुम्ही जे व्यवसाय करता छोटा मोठा, त्यामध्ये कठोर मेहनत घेऊन तो हळूहळू तुम्ही वर नेऊ शकता. त्यासाठी सरकार तुमची आर्थिक मदत करण्यासाठी तयार आहे. म्हणजे फुकट मिळणार नाही, परंतु तुम्ही तुमची क्षमता वापरून तुमचा छोटा मोठा व्यवसाय उभारून त्यावर तुमची प्रगती करू शकता. म्हणजे ह्याची काय <clears throat> एक छोटासा मार्गसुद्धा आपण आर्थिक आपल्या देशाच्या आर्थिक प्रगतीकडे नेऊ शकतो. ही जी काही संकल्पना आहे सेमी आपण म्हणतो ना सूक्ष्म आणि लघु उद्योग, या माध्यमातून प्र प्रचंड लक्ष भारत सरकारने दिलेले आहे. आपल्याला माहीत आहे उबाठा सेनेचे लोक आपले नारायण नारायण राणेंना सूक्ष्म लघु आणि सूक्ष्म उद्योग मंत्रालय मिळालं होतं, त्यावर टीका करत होते, परंतु तेच क्षेत्र किती महत्त्वाचं आहे आज आपण बघतो मित्रांनो. आणि जी काय स्थिती आज पूर्ण जगभर आर्थिक मंदीची आलेली आहे, प्रचंड महागाई वाढत चाललेली आहे आणि डॉलर भक्कम होतोय आणि प्रत्येक देशाचा चलन, प्रत्येक देशाचं म्हणजे रुपयासने प्रत्येक देशाचं चलन हे डगमगतंय. त्यामुळं काही काही लोकांना तर काही काही देशांना मोठा फटका बसलेला आहे, पण भारताला त्या मानाने थोडासा झटका बसला, पण थोडासा बसला. त्यामुळे आपण बघतो सोनं चांदी प्रचंड महाग झालेलं आहे, त्र्याऐंशी हजार रुपयेपर्यंत सोनं गेलेलं आहे. आणि त्यामुळं <clears throat> सामान्य जनता म्हणते आम्ही लग्न करायचे का नाही, काही नाही. प्रत्येक लग्नामध्ये वधूला नवरीला सोनं घालावं लागतं, नवरदेवाला सोनं घालावं लागतं आणि किती छोट्यातला छोटा गरीबातला गरीब माणूस असला तरी तो लग्न कार्यामध्ये सोनं नाणं चांदी करत असतो. आणि हे जर असे भाव वाढत राहिले तर काय करायचं, अशी एक आहे. म्हणजे जे एक बारा लाखाचं टॅक्स दिलंय, परंतु ही जी काय प्रत्यक्ष महागाई आहे ती कधी नियंत्रणात येणार, बरोबर आहे. म्हणजे अप्रत्यक्ष कर म्हणजे जे काही जी एस टी म्हणून लावलेलं आहे, राहुल गांधी त्यांना गब्बर सिंग टॅक्स म्हणतो, त्या टॅक्सवर थोडीशी जर सवलत दिली, मागं आपण बघितलं असेल का त्यांनी जे काही लाह्या आपण जे म्हणतो पॉ पॉपकॉर्न त्याच्यावर सुद्धा प्रचंड टॅक्स पाच ते डायरेक्ट अठरा टॅक्स केलेला आणि त्याच्यामुळे भरपूर टीका मोदी सरकारवर झाली होती. आता साध्या लाह्यावर सुद्धा तुम्ही टॅक्स लावायला लागले, जी एस टी लावायला लागले, म्हणजे अप्रत्यक्ष कराने माणूस हरवडला, काय म्हणतो आपण, भराडला गेलेला आहे त्या जी एस टीच्या याच्या खाली. आणि जी एस टीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात पैसा भारत सरकारने गोळा केलेला आपण बघितला असेल मित्रांनो. अगदी मिठापासून तर प्रत्येक गोष्टी, जी गोष्ट आपण घरात आणतो आपल्या सगळ्यासाठी, म्हणजे खाण्यापिण्यासाठी असो, चैनीसाठी असो, त्या प्रत्येक याच्यावर जी एस टी लागलेला आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक गरीबातला गरीब व्यक्तीसुद्धा भारत सरकारला टॅक्स देतो. त्या टॅक्समध्ये थोडीशी सवलत मिळायला हवी. बारा लाखाचं उत्पन्न टॅक्स फ्री केलं त्याबद्दल तर मध्यमवर्ग आनंदित आहे, परंतु सामान्य जनतेला त्याच्यातून फायदा होईल का? ही जी काय प्रचंड आसमंताला छुणारी जी महागाई आहे ती कमी होईल का? म्हणजे सर्वसामान्य जनतेला गॅस, तेल, डाळी याचे काय दररोजच्या खाण्यासाठी, दररोज जेवण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्या तर काही स्वस्त झालेल्या नाही, त्याकडे सुद्धा या सरकारने लक्ष द्यायला हवं. आता फक्त बारा लाख बारा लाख बारा लाख म्हणून कवर गुणगान करणारे याचा पण विचार करायला हवा. आणि प्रत्यक्ष बारा लाखाचं खरंच टॅक्स फ्री झालं म्हणजे काय झालं याचा अजून मी बरेच व्हिडिओ शोधले, परंतु मला काही सापडले नाही मित्रांनो. मी काय म्हणजे त्याचा तज्ज्ञ नाही, म्हणून वाटलं की बोलावं आपल्याशी की खरंच बारा लाखाचा फायदा आपल्या सर्वसामान्य जनतेला होईल का? बारा लाख तर आपण फक्त स्वप्नातच पाहतो, परंतु ज्या लोकांना बारा लाखापर्यंत उत्पन्न आहे नोकरदारांना, त्यांचा थोडाफार फायदा झाला तर निश्चितच ते त्यांचा तो फायदा ह्या अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवतील, खरेदी वाढल आणि जी काही मंदीची सुप्त लाट येऊ घातलेली आहे ती थोडीफार रिलीफ होईल अशी आशा करूया मित्रांनो. आणि बारा लाखाची चर्चा थांबूया. विषय जर आवडला तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.